सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने हवालदिल झालेल्या गोविंदा पथकांमधील उत्साह वाढवीत थरांच्या रचनेला वेळेची जोड देत lonavala तील Sahyadri Darpan प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अनोख्या दहीकाला महोत्सवमधील तुंगार्ली येथील दहीहंडी पथकाने केवळ 17 सेकंदात 20 फूट उंचीचे 5 थर लावीत 1,11,000चे बक्षीस जिंकले.
20 फुटाची उंची आणि 18 वर्षावरील गोविंदा या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने दहीहंडी खेळातील थरार संपला अशीच चर्चा सर्वत्र होती. मात्र lonavala तील Sahyadri Darpan प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दहीकाला स्पर्धेने या चर्चेला छेद देत दहीहंडीमधील थरार कायम ठेवला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांच्या पूर्णतः अधीन राहून थरांच्या रचनेला घड्याळाच्या वेळेची जोड देण्याची अनोखी कल्पना सह्याद्री दर्पणच्या वतीने राबविण्यात आली. या दहीकाला महोत्सवामध्ये स्थानिक पथकांसह मुंबई तसेच ठाणेमधील आलेल्या एकूण 32 गोविंदा पथकांनी भाग घेतला. यात महिला पथकांचा सहभागही लक्षणीय होता. दरम्यानच्या काळात मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी या ठिकाणी उपस्थित राहत सर्व गोविंदांना शुभेच्छा दिल्या. lonavala शहरातील तुंगार्ली येथील जाखमाता देवी दहीहंडी पथक या स्थानिक पथकाने पात्रता फेरीमध्ये 22 सेकंदाची तर अंतिम फेरीमध्ये सर्वात कमी म्हणजे 17 सेकंदाची वेळ देत 20 फूट उंचीचे 5 थर लावून आपला दबदबा कायम ठेवला. विजेत्या संघाला lonavala चे नगराध्यक्ष अमित गवळी व lonavala शहर पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या हस्ते चषक तसेच 1,11,000 रुपयांचे बक्षीस प्रदान करण्यात आले. उपविजेत्या ठरलेल्या गवळीवाडा गोविंदा पथकालाही नगराध्यक्ष अमित गवळी यांच्यातर्फे 11,000 रुपयाचे पारितोषिक देण्यात आले. यावेळी व्यासपीठावरती प्रतिष्ठानचे देविदास कडू, नारायण आंबेकर, रमेश पाळेकर, राजू बच्चे, बाळासाहेब कडू, गिरीश कांबळे, मारुती देशमुख, निखिल कवीश्वर, आतिश साळवी, दादा डफळ, संजय ढाकोळ यांच्यासह रवींद्र भेगडे, शेखर भोसले, lonavala ग्रामीणचे प्रभारी अधिकारी संदीप येडे पाटील, lonavala शहर भाजपचे धर्मेंद्र उर्फ बाबा शेट्टी, शिवसेनेचे शहर प्रमुख राहुल शेट्टी, हरीश कोकरे, शैलजा फासे, सिंधुताई कवीश्वर, सुरेखा पाडाळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.